सर्वांना रामकृष्ण hari, जय श्रीराम. आज आपण अशा महान सद्गुरूबद्दल बोलणार आहात की जगामध्ये त्याच्यासाठी जर काही उपमा द्यायची असेल तर आपल्याला कोण्या महासागराची, कोण्या पर्वताची अशी उपमा देता येणार नाहीये, कारण की तो एवढा व्यापक आहे सद्गुरू, सर्व गुण संपन्न. म्हणजे सद्गुरूकडे काय नाहीये, जे जगामध्ये जी ही वस्तू आहे नाही ती सद्गुरूकडे आहे. हो, आणि म्हणून सर्व गुण संपन्न अमर्याद तो सद्गुरू आहे. संत कबीर सद्गुरूचं वर्णन करताना, सद्गुरूचं महत्व सांगताना काय म्हणतात, मी वाचून दाखवतो, परत आपल्या सगळ्यांना वाचायचंय. सद्गुरु सम कोई नहीं, सात दीप नवखंड, तीन लोक न पाइये, अरु 21 ब्रह्मांड. सात दीप म्हणजे आपण म्हणता ना भगवंताचे 21 धाम आहेत. म्हणजे उदाहरण पूर्ण विश्वामध्ये, पूर्ण जगामध्ये तिन्ही लोक, मृत्यूलोक, स्वर्ग असा सद्गुरू सारखा सर्वगुण संपन्न अमर्याद विद्वान महापुरुष मंगलमय जगामध्ये कोणीही नाही, कुठेही नाहीये. भगवान परमात्माला सृष्टीचं रक्षण करायचं होतं, भगवान परमात्माला सृष्टीची रचना करायची होती, भगवान परमात्माला सृष्टीचं सर्व लालन पालन करायचं होतं. आणि भगवान परमात्मा तो निर्विनिराकार सच्चिदानंद स्वरूप कोणासमोर तो येऊ शकत नाही, त्याचं स्वरूप दाखवू शकत नाहीये. आणि म्हणून त्याने एका सद्गुरूच्या रूपामध्ये भगवान परमात्मा विराजमान झाले आणि त्या सद्गुरूची एवढी महती वाढवली. विशेष मला असं वाटतं आपण गुरुपौर्णिमा वगैरे, व्यास पौर्णिमा आपण असं म्हणतात, तर मला असं वाटतं की गुरुपौर्णिमा आपल्याला रोज असते, रोज आपण साजरी करायला पाहिजे. सकाळी आपण जसं गुड मॉर्निंग करतात, बरोबर आहे ना, तर सकाळी उठल्याबरोबर आपण पहिल्या प्रथम जर स्मरण कोणाचं केलं पाहिजे, चिंतन कोणाचं केलं पाहिजे, आठवण कोणाची केली पाहिजे, तर त्या महापुरुषाची, दिव्य पुरुषाची, ज्ञानी पुरुषाची, सद्गुरूची आपण आठवण केली पाहिजे, नमस्कार केला पाहिजे. आणि सद्गुरूला नमस्कार करताना कोणी लोक फक्त असे हात जोडतात, बरोबर आहे. तर जेव्हा जेव्हा सद्गुरू दिसतील, जेव्हा जेव्हा सद्गुरूची आठवण होईल, कुठेही तुम्ही असाल तर साष्टांग प्राणीपात, साष्टांग नमस्कार करा, साष्टांग दंडवत करा, कारण की तुमच्या कुठेही तो अहंकार दडून बसता कामा नाहीये. हो, असा वाकून नमस्कार करताय म्हणजे कुठेतरी तो दडून बसलेला आहे, बरोबर आहे. असे चोरून हात करताय म्हणजे कुठेतरी तो दडून बसलेला आहे, बरोबर आहे. तर साष्टांग नमस्कार करा आणि सांगा की हे भगवान परमात्मा, गुरुदेवा, चैतन्य महापुरुषा, माझ्या अंतकरणामध्ये कुठेही विखार नको, कुठं माझ्या अंतकरणात अहंकार नको, सर्वस्व तुला समर्पित केलेलं आहे, मीच तुझा आहे. तर अहंकार कुठे राहणार आहे सांगा बरं.
हो, जेव्हा प्रत्येक वस्तू मी आज विशेष आपण स्वाहाकार करणार आहोत भगवान परमात्माच्या नामाचा. बघा, आहुती आहे, आहुती म्हणजे तो लाकूड असेल, आपण काय म्हणतो त्याला, समिधा, समिधा, लाकूड असेल, तूप असेल, कोणती वस्तू असेल, अग्नीमध्ये स्वाहाकार केल्याच्या नंतर परत तिचं ते रूप राहतं का? हो, असंच आहे. शिष्य हा समिधा आहे, सद्गुरू हा अग्नी आहे. एकदा समर्पित झाला की काही शिल्लक नाहीये. देवा तू जसा ठेवशील ना तसं राहण्यामध्ये आनंद आहे. गुरुदेवाने सांगावं आणि मी ऐकावं, गुरुदेवाने आदेश करावा आणि तेवढ्या उंचीनं, तेवढ्या प्रेमानं, श्रद्धेनं मी तो आदेश गुरुदेवाचा स्वीकार करावा, अनुकरण करावं आणि माझ्या गुरुदेवाला आनंद देवा. कारण की संत कबीर म्हणतात, 7 द्वीप आहेत, 9 खंड आहेत, तिन्ही लोक आणि 21 ब्रह्मांड. सर्व गुण संपन्न सद्गुरू सारखा अर्थात कोणीच नाहीये. म्हणजे सद्गुरूचे सर्व गुण संपन्न आहेत. गुरुमध्ये दोष पाहणारा फार महादोषी म्हणावा. गुरुला विकारामध्ये बघणारा, गुरुमध्ये विकार काही बघणारा, मी तर असं म्हणेल की तो महापापी असेल. कारण सद्गुरूच्या मला असं वाटतं सद्गुरूच्या अवगुणांचं किंवा सद्गुरूमध्ये अवगुण आहेत हे शोधणारा, मला असं वाटतं त्याच्यासारखा जगात कोणी पापी असूच शकत नाहीये. हो, मला असं वाटतं सद्गुरू चरणी ज्याच्या मनामध्ये संशय आला त्याच्यासारखा पापी जगात कोणीच असू शकत नाहीये. आता सद्गुरू कसा असतो हे संत कबीरानं सांगितलेलं आहे, पण माझ्या छोट्याशा वाणीनं मी एवढंच सांगेल की सद्गुरू हा दिव्य पुरुष पहिल्या प्रथम तर आपल्या आयुष्यात आल्याच्या नंतर ना आपला अहंकार नष्ट होतो. तो चैतन्य परब्रह्म आपल्या लक्षात येतो, त्या चैतन्य परब्रह्माचं नाम आपल्या मुखात येतो आणि असा हा नाशवंत, असा हा क्षणभंगूर, हा कामक्रोधी जीव पापातापातून मुक्त होतो. आता विचार करा किती महागाडी प्रोसेस आहे, म्हणजे किती अनमोल आहे की मला असं वाटतं याचं मोल, याची किंमत केल्या जाणार नाहीये. म्हणून मला सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, आज 5वा दिवस अनुष्ठानाचा आहे. मला असं वाटलं की आपल्या सद्गुरूची महती वाढण्यासाठी संत कबीरांनी सद्गुरूला आपण कोण्या दृष्टीनं पाहिलं पाहिजे. सद्गुरू सारखी वस्तू जगात कोणी आहे का, तर मी सांगेल नाहीये, फक्त आणि फक्त सद्गुरूच आहेत. तुम्ही कशाचीही उपमा द्या, ती उपमा कमी पडेल. म्हणून मला एवढंच सांगायचंय आपल्या सर्वांना की आपल्या अंतकरणामधून आपण ज्या महापुरुषाचा आपण अनुग्रह घेतलेला आहे, ज्या महापुरुषाचा महामंत्र आपण घेतलेला आहे, ज्या महापुरुषाची माळ आपण गळ्यात घातलेली आहे, त्या महापुरुषाबद्दल अपशब्द ऐकता कामा नये, अपशब्द बोलता कामा नये.
त्या महापुरुषाच्या समोर उंच आवाजात बोलता कामा नये, उंच आसनावर बसता कामा नये, त्या महापुरुषाला दुःख होईल असं आपण बोलता कामा नये, त्या महापुरुषाला कष्ट होईल असं आपण वागता कामा नये, त्या महापुरुषाच्या कोणत्याही कार्यामध्ये विघ्न येईल किंवा तो महापुरुष कुठेतरी शांत होईल असं आपण कृत्य करता कामा नये. कारण त्या महापुरुषाच्या मंगल कार्यामध्ये आपण उत्साहानं मंगलमय आपण कार्य केलं पाहिजे. ही सतसत विवेक बुद्धी आपण भगवंताकडे मागितली पाहिजे. मी ज्याला उठवेल ना त्यानं वाचून दाखवायचंय. ओके डॉक्टर साहेब उठा.
सद्गुरु सम कोई नहीं, सात दीप नौ खंड, तीन लोक न पाइये, अरु 21 ब्रह्मांड. सात द्वीप, नऊ खंड, तीनही लोक आणि 21 ब्रह्मांडात सद्गुरूसारखा गुणसंपन्न कोणीही नाही. अर्थातच म्हणून त्यांचे महत्त्व, मोठेपणा अपरंपार, अमर्याद आहे. गुरुकृपेमुळेच सृष्टीतील जीवांचे, प्राणीमात्रांचे कल्याण शक्य आहे.
खूप सुंदर, खूप सुंदर, खूप सुंदर,
सतगुरु सम कोई नहीं, सात दीप नौ खंड, तीन लोक न पाई अरु इकस ब्रह्मांड. सात द्वीप, नऊ खंड, तीनही लोक आणि 21 ब्रह्मांडात सद्गुरूसारखा गुणसंपन्न कोणी नाही. अर्थातच म्हणून त्यांचे महत्त्व, मोठेपणा अपरंपार, अमर्याद आहे. गुरुकृपेमुळे सृष्टीतील जीवांचे, प्राणीमात्रांचे कल्याण शक्य आहे.
खूप सुंदर, खूप सुंदर. गुरु कृपा नसेल तर आपलं हे देह नश्वर आहे आणि म्हणून आपल्या सद्गुरुप्रती आपल्या हृदयामध्ये प्रेम असणं, ओलावा असणं फार गरजेचं आहे. कारण सद्गुरूचं महत्त्व वाढण्यासाठी, सद्गुरूचं महत्त्व सांगण्यासाठी संत कबीरांनी हे मंगल चिंतन केलेलं आहे. भक्ती बेटा, शिये महाराज उठा.
सद्गुरु सम कोई नहीं, सात दीप नौ खंड, तीन लोक न पाइये अरु 21 ब्रह्मांड. सात द्वीप, नऊ खंड, तीनही लोक आणि 21 ब्रह्मांडात सद्गुरूसारखा गुणसंपन्न कोणी नाही. अर्थातच म्हणून त्यांचे महत्त्व, मोठेपणा अपरंपार, अमर्याद आहे. गुरुकृपेमुळेच सृष्टीतील जीवांचे, प्राणीमात्रांचे कल्याण शक्य आहे.
वाव, क्या बात आहे, क्या बात. मुळाने महाराज उठा. गोड गोड गोड. खूप तळमळ असते वाचण्यासाठी. छान छान. एकदा दीदीसाठी टाळ्या वाजवा सगळे. गोड गोड गोड.
सद्गुरु सम कोई नहीं, सात दीप नौ खंड, तीन लोक न पाइये अरु 21 ब्रह्मांड.
21 ब्रह्म.
सात द्वीप नऊ खंड, तीनही लोक आणि 21 ब्रह्मांडात सद्गुरूसारखा गुणसंपन्न कोणी नाही. अर्थातच म्हणून त्यांचे महत्त्व, मोठेपणा अपरंपार, अमर्याद आहे. गुरुकृपेमुळेच सृष्टीतील जीवांचे, प्राणीमात्रांचे कल्याण शक्य आहे. रामकृष्ण.
गोड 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 गोड.
इकडे कोण उठणार आहे? बंटी शेठ उठा.
सतगुरु सम कोई नहीं, सात द्वीप नौ खंड, तीन लोक न पाइये, अरु इकैस ब्रह्मांड. सात द्वीप, नऊ खंड, तीनही लोक आणि 21 ब्रह्मांडात सद्गुरूसारखा गुणसंपन्न कोणी नाही. अर्थातच म्हणून त्यांचे महत्त्व, मोठेपणा अपरंपार, अमर्याद आहे. गुरुकृपेमुळेच सृष्टीतील जीवांचे, प्राणीमात्रांचे कल्याण शक्य आहे.
खूप सुंदर, खूप सुंदर, खूप सुंदर. कडून वाचून घेण्याचा एक मतलब आहे की तुमच्या मंगलवाणीमध्ये मंगल सद्गुरूच्या नामाचा उच्चार, सद्गुरूची महती जेव्हा आपल्या मुखातून बाहेर पडते तेव्हा भगवान परमात्माला अतिशय आनंद होतो आणि भगवान परमात्मा आपल्यावरती कृपा करत असतो. कारण गर्भगीतेमध्ये भगवान श्रीकृष्ण म्हणतात की जो गुरुची सेवा करतो ना निष्ठेनं, ती माझी सेवा आहे. हो, संत कबीरांनी सुंदर वर्णन केलेलं आहे. कारण की या विश्वामध्ये तिन्ही लोकांमध्ये सद्गुरू सारखा कोणीच नाहीये. फक्त आणि फक्त उपमा द्यावी लागेल, ते सद्गुरूच सत्य आहेत. आणि ते सत्य नाम एकदा आपल्याला प्राप्त झालं, आपण एकदा धारण केलं की या जड जीवाचं कल्याण होतो, उद्धार होतो. आपल्याला उद्धार करून घ्यायचा आहे. काय उद्धार आहे? तर हा जीव दुःखी आहे, कष्टी आहे आणि नेहमी नेहमी तो दुःखी होत असतो. त्याच्या आयुष्यामध्ये जे चढ उतार येत असतात ना, तिथे तो हरत असतो, तो स्वतःला कमजोर समजत असतो. पण मला असं वाटतं एक पॉझिटिव्ह एनर्जी देणारी आपल्या आपल्या आध्यात्मिक जीवनामध्ये आपल्याला उत्तम उत्तम आपली प्रगती करणारी एकमेव शक्ती जर कोण असेल तर ती सद्गुरूची शक्ती आहे. गुरुदेव म्हणतात श्रीराम शक्तीपीठ प्रचंड राम नामाच्या शक्तीनं महापुरुष, दिव्य पुरुष या पूर्ण जगाला तारणारा आहे. कोण आहे? तर आपले हनुमंतराय. आणि म्हणून श्रीराम शक्तीपीठ गुरुदेवाने नाव ठेवलं. हनुमंतरायाची ही शक्ती आहे, ही ऊर्जा आहे. सर्वांना रामकृष्ण hari, जय श्रीराम. खूप छान वाटलं, आपण खूप छान श्रवण करताय. भगवान परमात्मा आपल्या सर्वांना उदंड आयुष्य देवो, आरोग्य चांगलं देवो, आपल्या सगळ्यांच्या मनोकामना पूर्ण करो आणि आपला हा पूर्ण जीवनाचा जो प्रवास आहे, चढ उतार आहेत, तर भगवान परमात्मानं स्वीकार करावे आणि आपल्या सर्वांचं कल्याण करावं. सर्वांना रामकृष्ण hari, जय श्रीराम.